आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. श्री बापदेव महाराज मूर्तीची स्थापना. श्री बापदेव देवस्थान परेट समाजातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की. शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी ठीक 9 वाजता नागोठणे गावचे श्रद्धास्थान असलेले श्री बापदेव महाराज यांच्या मूर्तीची स्थापना हायवे नाका भातगिरणी नागोठणे येथे करण्यात आली. या मंगळ सोहळ्यासमयी नागोठणेसह विभागातील व मुंबईतील सर्व भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. या मंगलसमयी सकाळी ठीक 9 वाजता शांती होम हवन व प्राणप्रतिष्ठा ध्वजपूजन करण्यात आले. सकाळी 11 ते 2 या वेळेत श्री बापदेवाची आरती, तीर्थप्रसाद व उपस्थित व आमंत्रित मान्यवरांचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री बापदेव महाराज मूर्ती स्थापना या कार्यक्रमासाठी नागोठणे विभाग सहकारी भात गिरणी मर्यादित नागोठणे, प्रकाश उर्फ घिसूशेठ जैन, NHI प्राधिकरण भारत सरकार नागोठणे, ग्रामपंचायत नागोठणे पोलीस स्टेशन यांचे विशेष सहकार्य मिळाल्याची माहिती सचिव दिनेश घाग यांनी दिली. सर्व देणगीदार आणि श्रद्धाळू भक्त ग्रामस्थ यांचेही आभार समस्त घाग परिवार आणि परेट समाज नागोठणे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष चंद्रकांत बाळाराम घाग, उपाध्यक्ष पुरुषोत्तम घाग, सचिव दिनेश गोपीनाथ घाग, कार्याध्यक्ष सुदाम दत्तात्रय घाग, कार्याध्यक्ष शांताराम शंकर घाग, खजिनदार भास्कर पांडुरंग घाग, कार्याध्यक्ष गणेश शंकर घाग, कार्याध्यक्ष गणेश चंद्रकांत घाग यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब टके, माजी ग्रामपंचायत सरपंच विलासदादा चौलकर, माजी ग्रामपंचायत सरपंच तथा विद्यमान सदस्य डॉक्टर मिलिंद धात्रक, घिसूशेठ उर्फ प्रकाश जैन, ग्रामपंचायत सदस्य संतोष नागोठणेकर, मनोजदादा खांडेकर, सदानंद गायकर, सुमितदादा काते, साप्ताहिक रायगड पर्वचे संपादक निलेश घाग, हरीश शेठ काळे, सुनील लाड, चंद्रकांत गायकवाड, मधुकर ठमके, भरत गिजे, रोहिदास हातनोलकर, गणपत म्हात्रे, विवेक देशपांडे, सुरेश देवरे, रामचंद्र देवरे, प्रसाद जोगत, चंद्रकांत भोईर आदी मान्यवर, ग्रामस्थ, भक्तगण व विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या श्री बापदेव महाराज मूर्तीची स्थापना च्या पूजेचा मान श्रीवसौ सागर गणेश घाग, श्रीवसौ दीपक दत्तात्रय घाग, श्रीवसौ सुदेश हरिभाऊ घाग, श्रीवसौ भास्कर पांडुरंग घाग, श्रीवसौ शांताराम शंकर घाग यांना मिळाला. यावेळी झाप तालुका सुधागड येथील सदाशिव जंगम स्वामी व त्यांचे मदतनीस राजेश भगवान जंगम यांनी पुरोहित्य केले. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.